हाय मित्रांनो, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मी मयुरी. माझ्या आत्ताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तुमचं काय चाललं आहे? झालं का चहा नाश्ता वगैरे सगळ्यांचं? कशा आहात सगळेजणं? माझी पण बघा आत्ताच कामं सगळी आवरले. वरण फक्त फोडणी घालायचं आहे, ते घालायचं आहे. संभव सकाळी देवपूजा करून गेले, पूजा केल्याने देवाची संभवने आंघोळ केला आणि देवाची पूजा करून घेतला त्याने. आणि Pranavi पण इथे आहे बघा. Pranavi झुल्यात बसले. हाय कर बा, हाय कर. झुल्यात बसले बघा. Pranavi तिचं स्वतःचं नाव पण सांगते. आणि Pranavi खूप हुशार आहे. Pranavi 1 2 पण सांग बोलते सगळंच आहे की नाही Pranavi? मग
1, 2, 3, 4, 5, 6, 9, 7, 8, 9, 10.
हम्म. हम्म. 7. हां. हम्म. हम्म. हां. बघा 10पर्यंत बोलली बघा. बघितलं का Pranavi? 10पर्यंत 1 2 म्हणते, 1 2 पण बोलते. 1 2 1.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 7,
हम्म. हां. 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 हम्म. हम्म. 7. हां.
6, 7, 8,
7. हां. 8. हां.
3,
ए 8.
8,
हां.
9, 9, 10.
9. हां. बघू शकता, एकदा एकदा तिच्या मूडवरती आहे. 20पर्यंत त्याची त्या इंग्लिशमध्ये पण 10 20पर्यंत पाढे पाठ आहेत आणि मराठीमध्ये पण 20पर्यंत पाढे पाठ आहेत. परत मराठी महिने, परत इंग्रजी महिने सांगते, आठवड्याचे वार सांगते, स्वतःचं नाव सांगते. अजून आता 2 वर्ष होतील पुढच्या महिन्यामध्ये Pranaviला. आणि खूप हुशार आहे ती. तर बघा झालं माझं आत्ता सगळे कामं आवरली. आणि तुम्हाला सांगते मित्रांनो, सगळ्या भावांनो बहिणींनो, मी तुम्हाला यूट्यूब माझी फॅमिली मानते. यूट्यूब फॅमिली माझी तुम्ही फॅमिली आहात. तुम्ही मानता का नाही मला माहीत नाही, पण मी एक माझ्या घरचा एक सदस्य तुम्हाला सगळ्यांना मानते. माझ्या घरच्यांपेक्षा मी तुम्हाला सगळ्यांना जास्त मानते यूट्यूबच्या म्हणजे फॅमिलीला माझ्या. पण काही लोकं अशी नाही का, अशी मुद्दामून त्रास द्यायला लागलेत, मुद्दामूनच काही कारण नसताना मुद्दामून त्रास द्यायला लागले मित्रांनो. जाऊ दे, त्यांची पोटं भरत असतील आणि त्यांना जर ते योग्य वाटत असेल तर करा तुम्ही.
Mamma, look.
कारण की कसं माहिती आहे का, काय झालं, ते तुटलं आहे आता, तोडलंच तू, त्यामुळे ते निघ बसणार नाही आता, तुटलंय ते, नाही बसणार ते, राहू दे, ठेव इकडं. तर काय मिळतं तुम्हाला सांगा, असं एखाद्याला एखाद्या समोर लेडीज दिसली तर तुम्ही लेडीज कमजोर नाही आहे, एक लक्षात ठेवा. तुम्हाला वाटते की आपण जे वाईट लांबून कमेंट करतो लेडीज कमजोर आहे, लेडीज कमजोर नाही मित्रांनो, बरं का. तुम्ही कमजोर आहात, तुम्ही कमजोर आहात म्हणून एखाद्या लेडीजला वाईट कमेंट करता. तुम्ही समोर येऊन बोला की त्या लेडीजला, मग ती कुठली पण लेडीज असते तिला समोर येऊन बोला की ती कमजोर कधीच नाही आहे, बरं का. तिने जर धारण केलं ना, आदिशक्तीचं रूप धारण करेल ते, एवढं लक्षात ठेवा. भल्या भल्यानं पूर्ण उरेल असं लेडीजचा अवतार आहे. लेडीज ही एक देवीचा अवतार आहे, एक स्त्री ही देवीचा अवतार आहे, समजलं का. एक आदिशक्ती आहे ती, आदिशक्ती माया तिच्यामध्ये आहे. आणि तुम्ही काय तिचा गैरफायदा घेता रे? हां, व्हिडिओ बघता, व्हिडिओमध्ये ह्याच्यामध्ये त्याच्यामध्ये वाईट वाईट कमेंट टाकता. त्या दिवशी एक जे व्हिडिओ टाकला आहे, कारण की ज्या दिवशी मी देवीचा व्हिडिओ टाकलेला तो व्हिडिओ तुम्हाला दिसला आणि तुम्हाला सगळ्यांना जेवढं जे वाईट कमेंट केलं त्यांना सगळ्यांना त्यांचं कर्माचे फळ भोगायला लागणार. माझ्या त्या व्हिडिओच्या खाली मागत वाईट कमेंट केले, कारण की तो व्हिडिओ मी उद्यापनचा, वैभव लक्ष्मीचा उद्यापन होता त्या दिवशीचा व्हिडिओ टाकला. मी आत्ताच कमेंट बघितली मित्रांनो, एवढ्या वाईट वाईट लोकांनी, कारण की लोकांना काय वाटतं दुसऱ्याने वाईट कमेंट केली म्हणून मी पण करावे वाईट लोक कमेंट, दुसऱ्याने गो खाल्ला म्हणून स्वतः गो खाऊ नका, एवढं लक्षात ठेवा, समजलं ना. त्याला तर त्याची कर्माची शिक्षा भेटणार, पण तुम्हाला पण भेटेल. वैभव लक्ष्मीचा मी व्हिडिओ टाकला होता आणि त्या व्हिडिओच्या खाली एकाने एवढी वाईट कमेंट केली होती, एवढी वाईट घाण कमेंट केली होती. त्यामुळं त्याने काय म्हटलं माहिती आहे का, तो वैभव लक्ष्मीचा व्हिडिओ टाकला त्याच्यामध्ये त्याने एवढं घाण म्हटलं की लय जोरात जोरात रात्री लय जोरात जोरात केलं का. त्यामुळं त्याच्यावरनं तो व्हिडिओ टाकला मी त्या व्यक्तीवरनं, की तो व्यक्ती एक देवाला पण सोडत नाही आणि तुम्ही नालायकांनो तुम्ही स्वतः त्यांना साथ देताय म्हणून तो व्हिडिओ टाकला. पूर्ण व्हिडिओ बघा आणि मग बोला, त्या टायटलवरती जाऊ नका, समजलं. टायटल टाकलं नाही मी, त्याच्यावरती जाऊ नका. खाली व्हिडिओ काय ना पूर्ण तो बघा, कशामुळे तो बोलला, कशाने मी व्हिडिओ टाकला, का टाकला व्हिडिओ, हे पूर्ण बघा आणि मग बोला. अरे तुम्ही जे हे असं बोलता ना, 2 मिनिटाचं सुख आहे ते, पण 2 मिनिटाच्या सुखासाठी पूर्ण आयुष्य बरबाद करून घेताय तुम्ही. तर थांबवा ते सगळ्या गोष्टी, समजलं ना. या 2 मिनिटाच्या सुखासाठी स्वतःचं आयुष्य दुसऱ्याला पण नरकात लोटताय ना, थांबा जरा, थांबवा जरा, समजलं का. हे चांगल्या गोष्टी नाही आहेत. जर तुम्हाला कर्माचा फेर आला ना तर तुम्हाला पायाखालची जमीन पण पळायला खूप कमी पडणार आहे, हे लक्षात ठेवा, समजलं ना. हां, आणि एका लहान लेकराच्या आईला तुम्ही काय शब्द वापरता काय नाही हे भानावर राहून विचार करा जरा. काय आपण शब्द अपशब्द वापरतोय एखाद्या लेडीजला. तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे म्हणून मी तसं व्हिडिओ टाकला तो, समजलं ना का? ह्याच्यामध्ये काहीच चुकी नाही माझी, मी काय वाईट दाखवलं नाही आहे. समजलं ना? एक दादा काय म्हणतो, केल्याशिवाय मुलं काढले का? हां, नवऱ्याजवळ झोपून मुलं काढली आहेत, दुसऱ्याबरोबर झोपून मुलं नाही काढली आहेत. समजलं ना? आणि पहिला लग्न झाला तरी नवराच आणि दुसरा लग्न झाला तरी नवराच येतो, एवढं लक्षात ठेवायचं. कारण की आत्ता पहिला नवरा नसला तरी दुसरा लग्न करतातच. आणि मुलं माझ्या नवऱ्याची आहेत, समजलं ना? आणि नवऱ्याजवळ झोपून काढणं, मुलं काढणं हे कायद्याने गुन्हा नाही आहे, समजलं का? तर नीट शब्द वापरायचे मला, आणि जे शब्द तुम्ही वापरताय ना ते शब्द तुम्हाला प्रत्युत्तर आहे, ते शब्द तुम्हाला लागू आहेत, एवढं लक्षात ठेवा. ते तुम्ही जे शब्द वापरताय ना तुमच्या शब्दावरूनच तुमच्या मुलांवरती काय संस्कार करणार आहेत हे तुमच्यावरून दिसतंय. कारण की तुमच्यावरती संस्कार नाही आहे तर तुम्ही मुलांवरती काय संस्कार करणार आहात ह्या तुमच्या शब्दावरनं तुमच्या कळतंय. कारण की तुम्हाला मेन म्हणजे इज्जतच नाही आहे, इज्जत नावाची चीज नाही, इज्जत नाही म्हणून दुसऱ्याची इज्जत असा भर ह्याच्यात काढतात. माझी इज्जत काढत नाही, माझी ती बसले ना देवी, तिची इज्जत काढताय तुम्ही, ती बघून घेईल तुम्हाला आणि तुमचे कर्माचे फळ नक्की तुम्हाला भेटतील, हे लक्षात ठेवा. आणि स्वतःची इज्जत घालवताय, दुसऱ्याची नाही. स्वतःच्या पायावरती स्वतःच्या हाताने धोंडा मारून घेताय, एवढं लक्षात ठेवा. दुसऱ्याची इज्जत नाही काढतात, स्वतःची इज्जत घालवताय. ज्या अर्थी तुम्ही कमेंट करता ना त्या अर्थी समोरची दुसरी व्यक्ती पण तुम्हाला जी चांगली व्यक्ती असेल ना ती बोलत असेल की हा किती नीच असेल की एखाद्या व्यक्तीला, एखाद्या लेडीजला अशी घाण कमेंट करतोय खाली व्हिडिओच्या खाली. समजलं ना? दम नाही तुमच्यामध्ये समोर येऊन बोलण्याचं दम. तुम्हाला एवढेच जर मॅनर्स असतं ना की आपण काय, आपल्याला काय अधिकार ह्या लेडीजला बोलायचा. आपल्याला जर व्हिडिओ बघा वाटला तर बघा, नाही तर नका बघू माझे व्हिडिओ, पण हे असलं बोलण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला नाही आहे, समजलं ना? या असल्या शब्द बोलायचा. तुम्हाला नाही व्हिडिओ बघायचे तर बघू नका ना, कोणावर जबरदस्ती नाही व्हिडिओ बघा म्हणून, समजलं का? काय गं, दुसऱ्यांना डिप्रेशनमध्ये घालताना दुसऱ्या त्या व्यक्तीला तुम्ही कमेंट करा, त्याच व्यक्तीच्या जागेवरती उभं राहून बघा की मी जर तुम्हाला कमेंट केली नाही एवढं वाईट, मला पण कमेंट करता येतात, मला पण मी रिटर्न करू शकतो तुम्हाला सगळ्यांना कमेंट, पण लक्षात ठेवा मी सगळ्यांना रिटर्न करू शकते, पण तुमच्यात आणि माझ्यात फरक काय राहिला हे सांगा फक्त. तुमच्यात आणि माझ्यात फरक काय राहिला? काहीच नाही फरक, म्हणून मी तुम्हाला रिटर्न करू शकत नाही. तुम्ही मूर्खात म्हणून मी मूर्ख बनत नाही तुमच्यासारखं. माझे व्हिडिओ चांगले आहेत, एका दादाने कमेंट केले, दुसरे कोणी काही बोलू दे काही नाही, आपला काय हेतू आहे, आपला चांगला हेतू आहे, आपले व्हिडिओ चांगले आहेत, आपण कोणाचं टेन्शन घ्यायचं नाही. ह्या दादा त्या दादाचं मला पटलं. हां, पण काय काय लोकं एवढी नीच आणि खालच्या लेवलचे आहेत ना, बापरे, खरंच लय अवघड आहे.